जतच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध भाजप उमेदवार दीपक मोटे यांची भूमिका. जत नगर परिषदेसाठी सुरू असलेल्या प्रचाराला चांगलीच रंगत आली असून प्रभाग क्रमांक नऊ ब मध्ये भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी अर्ज करणारे दीपक मोटे आणि प्रभाग नऊ अ मधून कमळ चिन्हावर निवडणूक लढवणाऱ्या जंगम समाजाला प्रथम उमेदवारी मिळालेल्या स्वप्ना स्वामी यांनी मतदारसंघात सक्रिय प्रचार सुरू केला आहे. प्रभागातील विविध समस्या, नागरिकांच्या मूलभूत सोयी सुविधा आणि प्रलंबित विकास कामांच्या पार्श्वभूमीवर बोलताना उमेदवार दीपक मोटे म्हणाले की, प्रभागाबरोबरच जत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध आहे. त्यांनी सांगितले की, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जत शहरातील विविध विकास कामांसाठी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पाठपुराव्यामुळे आधीच मोठ्या प्रमाणात निधी मंजूर झाला आहे. उर्वरित कामासाठी देखील आणखी निधी मिळवून देण्याचे प्रयत्न सुरू राहतील, असे आश्वासन त्यांनी दिले. जनतेच्या विश्वासाला पात्र ठरण्यासाठी भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन करत मोटे म्हणाले की, जतचा विकास हीच आमची प्राथमिकता असून नागरिकांनी साथ दिल्यास पुढील काळात अधिक व्यापक आणि दर्जेदार कामे राबवली जातील. स्थानिक मुद्दे, विकासाभिमुख दृष्टिकोन आणि पक्षाची भूमिका यामुळे प्रभाग नऊ मधील निवडणूक अधिक चुरशीची होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. KP महाराष्ट्र प्राईम न्यूजसाठी मुख्य संपादक प्रशांत आठवले.
नमस्कार. दोन हजार पंचवीस जत नगर परिषदच्या इलेक्शनासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीतून अधिकृत उमेदवार म्हणून मी स्वतः दीपक उर्फ संतोष तुकाराम मोटे व माझ्याबरोबर सौ स्वप्ना अशोक स्वामी आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे दावेदार माननीय डॉक्टर रवींद्र आरळी साहेब हे भारतीय जनता पार्टीतून उभे राहिलेलो आहे. आम्ही आज जनतेसमोर सामोर जात असताना आमचा विजन व अजेंडा काय आहे ते मी थोडक्यात सांगतो की जत शहरामध्ये हे इलेक्शन लागायच्या अगोदर किंवा विधानसभा आमदारकीच्या अगोदर विधान परिषदचे आमदार म्हणून महाराष्ट्राचे लाडके आणि बहुजनांचे कैवारी, आमचे मार्गदर्शक विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या माध्यमातून जत शहरात कोट्यवधीची कामं आणून आम्ही कामं पूर्ण केलेली आहेत. थोडक्यात सांगायचं असेल तर जतमधील प्रभाग नऊ मधील आमच्या अहिल्यादेवी स्मारक, त्याच पद्धतीनं बसवेश्वर महाराजांच्या उद्यानाचं काम असेल ते पंच्याहत्तर लाख रुपये व अहिल्यादेवीचे पंच्याहत्तर लाख रुपये असे दीड कोटी रुपये. त्याचप्रमाणे धनगर गल्लीतील विविध अंतर्गत रस्ते, कॉन्क्रीटकरणचे गटारी आणि जत शहरातील विविध समाजांना, कैकाडी समाज असेल, बौद्ध समाज असेल, अशा प्रत्येक समाजाला त्यांनी.
सभामंडप दिलेले आहेत. असे विजन विधान परिषदेचे आमदार असताना त्यांनी आम्हाला दिलं होतं व ते काम पूर्ण त्यांनी केलेलं आहे. त्याचप्रमाणे आता विधानसभेचे ते आमदार आहेत आमच्या तालुक्याचे, ते सध्या आजच एक वर्ष त्यांना पूर्ण होत आहे त्यांच्या वचनपूर्तीला. की असं मी सांगतो की जत नगरपालिकेची पाण्याची पाईपलाईन जी चाळीस वर्ष झालेली होती ती आज जीर्ण झालेली आहे. त्यामुळं जत नगरपालिकेच्या लोकांना घरोघरी पाणी मिळत नाही, त्या पाण्याचं टायमिंग नाही, कधी चारला येते, कधी रात्री दोन वाजता येते, पहाटे पाच वाजता येते, त्याचा लोकांना नाहक त्रास होतो. त्या ते पाहून आमचे विकासपुत्र आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी अठ्याहत्तर कोटीचं काम मंजूर करून घेतलं व ते काम सध्या सत्तर ते ऐंशी टक्के पूर्ण झालेलं आहे. जत शहरामध्ये पाण्याच्या ज्या टाक्या चालू आहेत त्या टाक्याचं काम आज सातारपाटी असेल किंवा विठ्ठलनगर असेल, आमची जुनी पाण्याची टाकी असेल, दुधाळ वस्ती असेल, या ठिकाणी पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे. ते काम पूर्ण होताच जत शहराच्या लोकांना, नागरिकांना आम्ही चोवीस तास शुद्ध व चांगलं पाणी देण्याचं मानस आम्ही ठेवतोय आणि ते काम पूर्ण होत येणार आहे. त्याच पद्धतीनं आज जत शहराचा दुसरा प्रश्न आहे की घाणीचं साम्राज्य. आज एका ठेकेदारानं ज्या नगरपालिकेच्या नगरसेवकपदी असताना कुणाच्या तरी नावावरती टेंडर भरायचं आणि टेंडर मिळवायचं आणि त्यातून जो काही मलिदा गोळा केलाय त्यामुळं या जत नगरच्या नगरपालिकेच्या लोकांना काम करण्याची अडचण होती. त्याच प्रमाणात जतमधील नागरिकांना सुद्धा ज्या घाणीची त्यांनी जी व्यवस्था केली म्हणजे काय की गटर न काढणे, काढले की न भरून नेणे, ढास होणे, रोगराई होणं हा प्रकार होता. तेही आमच्या विकासपुत्र आमदार साहेबांना सांगून जतच्या भुयारी गटारीसाठी आम्ही दोनशे पन्नास कोटीचा निधी आमदार साहेबांच्या माध्यमातून मागवलेला आहे. तो प्रस्ताव प्रस्तावित आहे, त्याच्यानं आम्ही भुयारी गटारी करणार आहे, जेणेकरून कधीही गटर काढावं लागणार नाही, ते उघडे असल्यास तिथं ढास होणार नाहीत किंवा त्याच्यानं रोगराई पसरणार नाही, असं आम्ही विजन जनतेसमोर घेऊन येत आहे. त्याच पद्धतीनं जत शहरात आज सगळ्यात मोठा प्रश्न असेल तर महिलांच्या शौचालयाचा आहे. तो गेल्या तीस ते पस्तीस वर्ष झालं जे जत शहराचे कुटुंब प्रमुख म्हणून राबतो राबवलं जातं त्यांचं कार्य आणि सांगतात की जत शहर म्हणजे माझं कुटुंब आहे, आणि त्या पस्तीस वर्षात त्यांनी कुठेही एक रुपयाचं काम केलेलं नाही. याचं सांगायचं उदाहरण असेल तर त्यांनी सांगावं की मी एखादा बगीचा आणलाय, एखादा कोटी रुपयाचा निधी आणलाय किंवा कुठल्या नेत्याच्या किंवा कुठल्या मंत्र्याच्या माध्यमातून त्यांनी आणून निधी तो खर्च केला त्यांनी दाखवून द्यावं. उठलं सुटलं सांगायचं गुंडगिरी मोडायची आहे, मला आमच्या माता भगिनींना भयभीतीचं वातावरण ते करायचं, हे सगळं फक्त लोकांना दाखवण्याचं आणि बोलण्याचं एक का त्याला एक विजन म्हणून त्यांच्यापाशी कुठलं नाही. त्यांनी उलट फक्त लोकांच्यावरती भीती निर्माण करायची आणि लोकांच्यात असंतोष निर्माण करून मोठमोठं भाषण सांगून लोकांची मतं मिळवायचं एवढंच काम केलेलं आहे. तरी आम्ही यापुढे जत नगरपालिकेचे इलेक्शन चे मतदान दोन तारखेला आहे. दोन तारखेला येणाऱ्या कमळ चिन्हासमोरील बटन दाबून आमचे नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र आरळे साहेब, मी स्वतः संतोष उर्फ दीपक तुकाराम मोटे, आमच्या भगिनी सौ सपना अशोक स्वामी यांना बहुमतानं विजयी करावा असं मी आवाहन करतो.
नमस्कार, मी सौ सौ स्वप्ना अशोक स्वामी. मी प्रभाग क्रमांक नऊ अ, वार्डामधून आम्ही तीन उमेदवार आहेत. एक नगराध्यक्षासाठी डॉक्टर रवींद्र आळणी साहेब आणि अ, नगरसेवकासाठी संतोष मोटे आणि लेडीजमध्ये स्वप्ना अशोक स्वामी, हे तीन उमेदवार उभारलेले आहेत. तर जंगम समाजाला प्रथमच अ, हा चान्स मिळालेला आहे. तर सर्वांना एवढंच, जनतेच्या विकासासाठी आणि कल्याणासाठी आम्ही अ, जनतेला हे विनंती करणार आहे, भरघोस मताने आम्हाला विजयी करावा.
विनंती.